Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेतील कोल्हापूर चाळ येथील शौचालयाच्या दुरुस्तीबाबत महिलांचा महापालिकेवर टमरेल मोर्चा. मिरजेतील कोल्हापूर चाळ येथील शौचालयाच्या दुरुस्तीबाबत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर चाळ येथील महिलांनी मिरज महापालिकेच्या विभागीय कार्यालयावर टमरेल मोर्चा काढला आहे. कोल्हापूर चाळ येथील महापालिकेकडून असलेले शौचालय दुरावस्थित आहे. शौचालयाला लाईट व्यवस्था नाही, मूलमूत्र विसर्जन करणारी व्यवस्था नाही, मूलमूत्र विसर्जन करणारी व्यवस्था नाही, पाईपलाईन फुटलेल्या अवस्थेत आहे. अशातच अनेकदा महापालिकेला स्थानिक नागरिकांनी या शौचालयाच्या दुरुस्तीसाठी मागणी केली होती, परंतु महापालिकेकडून या शौचालयाकडे दुर्लक्ष करण्यात आले. कोल्हापूर चाळ भागातील जवळपास 100 ते 150 महिला महापालिकेच्या या शौचालयाची दुरुस्त झाल्याने उघड्यावर जात असल्याची माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी माहिती दिली. एकीकडे विश्रामबाग येथे अत्याधुनिक शौचालय महापालिकेकडून बांधण्यात येत असताना मात्र मिरजेतील कोल्हापूर चाळ येथील शौचालयाची दुरुस्ती का, असा सवाल माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी महापालिकेला विरोध विचारला आहे. लवकरात लवकर या शौचालयाची दुरुस्ती करावी, अन्यथा महापालिकेत यापेक्षाही मोठा मोर्चा काढू, असा इशारा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी दिला. यावेळी प्रभाग क्रमांक 20मधील कोल्हापूर चाळ येथील अनेक महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कोल्हापूर चाळ येथील जे टॉयलेट आहे, जिथं महिला 150 महिला आणि 100 पुरुष जातात, गेले 6 महिने त्याचे लाईट बिल भरलं जात नाही आहे. आम्हीच भरतोय, कुठंतरी आम्ही वर्गणी काढतोय, कुठंतरी मी घालतोय, पायपा फुटतायत, शेजारच्या घरात महिला पसरलेला आहे अक्षरशः. आम्ही ड्रेनेज विभागाला सांगितलं, बांधकाम विभागाला सांगितलं, आरोग्य विभागाला सांगितलं. आधीच्या उपायुक्त एक महिलाच आहेत, त्यांना तर 28 मेला माझा मेसेज आहे की मॅडम, आपण पण एक महिला आहात, महिलांना किती त्रास होत आहे त्या ठिकाणी. तर आज या महिला अक्षरशः त्रस्त आहेत, 3 महिने 4 महिने उघड्यावर शौचालयाला जात आहेत. ही चांगली गोष्ट आहे का? आपल्या कुठल्या तर अशा महिला उघड्यावर गेल्या असतं, आपल्याला कसं वाटलं असतं? आज विश्रामबागमध्ये तुम्ही एअर कंडिशन टॉयलेट लावताय आणि इथं कोल्हापूर चाळी मिरजमध्ये तुम्ही आहे ते दुरुस्त करत नाही, किती विषमता आहे. मग आज आम्ही उपायुक्त मॅडम ज्या नवीन आपल्या आल्या स्मृती पाटील त्यांना भेटलो, त्यांनी 4 वाजेपर्यंत एजन्सीकडनं काम चालू होईल अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. जर काम चालू झालं नाही तर उद्या गुरुवार आयुक्तांना भेटायचा दिवस आहे. आम्ही टमरेल घेऊन आयुक्तांच्या इथं जाणार आणि उद्यापासून या महिला महापालिकेतच टॉयलेटसाठी येतील.